गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून कुणाला उमेदवारी दिली जाणार याची मोठी उत्सुकता या मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या समर्थकांना लागून राहिली आहे. भाजपकडून विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनाच पुन्हा उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता भाजपच्या वर्तुळातून वर्तवली जाते. तर परिचारक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करावा अशी ही मागणी त्यांचे काही समर्थक सोशल मीडियावरून करताना दिसून येत आहेत. तर दुसरीकडे मागील महिन्यात भगीरथ भालके, युवराज पाटील, गणेश पाटील यांनीही Sharad Pawar यांची बारामती येथे जाऊन भेट घेत भगीरथ भालकेंच्या उमेदवारीसाठी आग्रह केल्याची चर्चा झाली आहे. तर आज ज्येष्ठ नेते Sharad Pawar हे शरद शेतकरी संवाद मेळाव्याच्या निमित्तानं बार्शीत आले असता पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले यांना पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून उमेदवारी दिली जावी या मागणीसाठी पंढरपूर अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, माजी चेअरमन रापा कटेकर, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट, माजी नगरसेवक मनोज सुरवसे, सुनील सर्वगोड, शरद आडगळे आदींनी Sharad Pawar यांची भेट घेतली आहे. सुभाष भोसले हे कट्टर Sharad Pawar निष्ठ म्हणून मागील चाळीस वर्षापासून ओळखले जात आहेत. तर बार्शीत भेटीसाठी गेलेल्या शिष्टमंडळातील बहुतांश नेते हे परिचारक समर्थक असले तर सुभाष भोसले यांच्याशी त्यांचे अतिशय घनिष्ठ मैत्रीपूर्ण संबंध असल्याचं म्हटलं जात आहे. आता Sharad Pawar काय निर्णय घेणार याची उत्सुकता मात्र पुढील दोन महिने कायम राहणार आहे असंच म्हणावं लागेल. विशेष बाब म्हणजे आज सुभाष भोसले यांचा वाढदिवस असल्यानं Sharad Pawar यांनी त्यांना पुढे बोलावून आवर्जून शुभेच्छा दिल्याचं दिसून आलं.